सद्गुरू बाळूमामाची व्याख्या जाणून घ्यायची असेल तर ऐका. देव म्हणजे काय हे ऐका एका मिनिटात. अरे, आपण संध्याकाळी जे जेवण केलं ते पचवणं सकाळपर्यंत, तो म्हणजे देव, तो म्हणजे सद्गुरू बाळूमामा. अरे, आपण सकाळी उठेपर्यंत आपल्याला कोणत्या तरी कामासाठी महत्त्वासाठी जायचं आहे आणि रात्रभर आपण गाढ झोपलेलो आहोत. सकाळी काळजीपोटी उठवणं तो म्हणजे देव. आणि आपण झोपलोच, स्वतःला विसरून जातो, गाढ झोपतो, तो म्हणजे देव. अरे, ह्या जगामध्ये सगळे कारखाने तयार झाले, परंतु फक्त एक कारखाना तयार झाला नाही. तो सद्गुरू बाळूमामांनी देवाने स्वतःजवळ ठेवला, तो म्हणजे रक्ताचा कारखाना. अरे, ह्या जगात आधार कार्ड लिंक करा असे तंत्र निर्माण झाले, परंतु पोटाची रेषासुद्धा सारखी येत नाही, तो म्हणजे देव. आणि ह्या जगामध्ये आपल्यासारखा दुसरा व्यक्ती न बनवणे हा म्हणजे देव. देवाची व्याख्या हीच तर आहे. सद्गुरू बाळूमामा जोपर्यंत त्यांना वाटतं की आपण ह्या जगामध्ये राहावं, तोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये सेफ असतो. ज्यावेळेस त्यांना आपली गरज ह्या पृथ्वीतलावर संपले असं वाटतं, त्यावेळेस आपल्या घराच्या समोर गर्दी झाल्याशिवाय राहत नाही. हा म्हणजे देव. अरे, हे सगळं परमेश्वरावर, सद्गुरू बाळूमामांवर चालले. त्यामुळे हे जग आपण जिंकले असं कधीच दाखवू नका. हे जग फक्त सद्गुरू बाळूमामांचं आहे, परमेश्वराचं आहे आणि त्यांचंच राहू द्या. हे जग कुणाचं नाही, त्या देवाचं आहे. त्यामुळे कुणाला घाबरत नसाल नका घाबरू, पण त्या परमेश्वराला घाबरा. एकदा त्यांचा कर्माचा फेरा चालू झाला, कोणीसुद्धा वाचू शकणार नाही. का तर देव हा देव आहे, परमेश्वर आहे परमेश्वर आहे. त्यामुळे नका रे कुणाला त्रास देऊ, नका लोकांना दुःख देऊ आणि चांगल्या माणसांना तर अजिबात छळू नका. आपल्यावर वेळ आली, कर्जाचं 10 पटीनं आपल्याला ते फेडावं लागेल. त्यामुळे वागा, नीट वागा आणि खऱ्याला अजिबात दुखवू नका. त्याचा तळतळाट तळमळाट सद्गुरू बाळूमामा असा घेतील की तुम्हाला पळता भुई थोडी होईल. बोला जय बाळूमामा.